हे आपले पालक पकोडे तयार झालेत, नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. आपण आज पालक पकोडे बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला ही पालक घेतलेली आहे आणि पालक ही आपली कवळी छान आणि हिरवीगार आहे, त्यामुळे आपण पालकापासनं खूप अशा रेसिपी बनतात, त्यातलीच एक ही पालक पकोडे. आणि पालकमध्ये खूप विटॅमिन असतात आणि हिवाळ्यामध्ये ही पालक खूप खूप म्हणजे हिरवीगार आणि स्वच्छ पण असते. चला तर आपण पालक पकोडे बनवूयात. त्यासाठी आपण ही पालक कट करून घेऊयात. आपण ही पालक कट करून घेऊयात. ही बाजूला काढूयात. असे देठं वापरायचे नाहीत आपल्याला. पानं घ्यायची कवळी कवळी छान, ही पहा. आणि पालक पकोडे बनवण्यासाठी आपल्याला अशी बारीक कट करून घ्यायचे. खूप हिरवीगार आणि छान पालक आहे. याचे पकोडे पण खूप छान बनतात. ही पालक आपली कट करून झालेली आहे. आणखीन थोडीशी शिल्लक आहे, ही पण कट करून घेते मी. आता ही पण पालक आपल्याला कट करून घ्यायची आहे. ही अशी कट करून झालेली आहे आपली पालक. काढून घेऊयात आपण. आता आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. एक किंवा अर्धा चालतो. असा बारीक कट करायचा आहे आपल्याला. असं बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा. या पालकमध्ये घालायचा हा कांदा पण. आता यामध्ये आपल्याला ही थोडासा ओवा घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं हे जिरं घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ही लसूण पेस्ट घालायची आहे. यामध्येच आपल्याला हे लाल तिखट घालायचे आहे. हे चवीनुसार मीठ घाला. आता यामध्येच आपल्याला एक चमचा हे तीळ घालायचे. यामध्येच आपल्याला यामध्ये थोडीशी हळदी घालायची. यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ घालायचे. एक वाटी घालू शकता तुम्ही किंवा तुमच्या आवडीनुसार घाला.
हे प्रमाण मी एक वाटी घेतलेलं आहे अंदाजे. यामध्ये थोडंसं पाणी घालत घालत आपलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम जास्तीचं पाणी टाकायचं नाही, हवं तेवढं टाकू शकता तुम्ही. नंतर लागलं तर नंतर पण टाकू शकतात, त्याच्यामुळे एकदम जास्त टाकायचं नाही. आणि नंतर काय होतं ना, ह्या पालकाचं पण पाणी होतं, त्यामुळे पाणी हे कमीच टाकायचं. हे आपलं पीठ असं मिक्स करून झालंय, पाहू शकता. आता आपण याचे पकोडे बनवणार आहोत. जास्तीचं बेसन पीठ पण वापरायचं नाही. हे पहा, यामध्ये असं पालक दिसायला पाहिजे. इकडे आपण गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये तेल घालूयात. हे आपलं तेल घालून झालंय. आता हे तेल गरम झालंय, आपण पकोडे घालूयात. हे चमच्यानं घालायचे म्हणजे छान असं बरं पडतात, हाताने याला पकडता येणार नाही, त्यामुळे तुम्ही पण चमच्यानेच घाला, कारण आपल्याला पालकाची अशी मोठीशी पकोडे काढायचे आहेत, छोटे नाही. याला असं असे आपण पलटून घेतलेले आहेत पकोडे आणि याला छान असं स्लो गॅसवरती तळून घ्यायचे आपल्याला, कारण यामधली भाजी अशी छान शिजली गेली पाहिजे. हे पहा, आणि अशी छान कुरकुरीत होतात. स्लो गॅस ठेवायचा. आता हे आपले पकोडे तळून झालेत, आपण काढून घेऊयात. आणि हे पाहू शकता असे कुरकुरीत झालेले आहेत. हे पहा, पकोडे आपण काढून घेऊयात. खूप असे कुरकुरीत झालेले आहेत, हे पहा. आणि कुठेही ऑइली राहिलेले नाहीत. पालक पकोडे हे ऑइली कधीही होत नाहीत, त्यामुळे पालक खूप छान आहे पकोड्यामध्ये वापरल्यामुळे. हे काढून घेते मी. आता हे शिल्लक राहिलेलं पण आपण करून घेऊया.
जर तुम्हाला मीडियम साईज करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण यामध्ये बिलकुल ऑइल राहत नाही, त्यामुळे मी थोडी मोठीशी साईज घेतलेली आहे. तुम्हाला जशी आवडतील तशी करू शकता तुम्ही. हे पहा, छोटी साईज जर टाकली तर ही पकोडे असे चपटे होऊन बसतात, कारण भाजी आणखीन आपली तळून बारीक होते. अशी मीडियम साईज घ्या, याला असं पलटवून घ्या. आता सेम प्रोसेस, पहिल्यांदा जसं आपण केले तसंच त्याच प्रकारे तळून घ्यायचे हे पण. आणि याला पण आता थोडा मीडियम गॅस करायचा आणि तळून घ्यायचे. हे पकोडे पण आपण काढून घेऊयात आता. आता याच तेलामध्ये आपल्याला ही थोडीशी मिरची तळून घ्यायची आहे. हे तळून झाले, हे पण काढून घेते मी. हे आपले पालक पकोडे तयार झालेत, पाहू शकता. आणि आपण हे हिरवी मिरची आणि केचप सोबत ठेवलेले आहेत. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.